घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, संसार करताले कसो? माका वैताग इलो या संसाराचो, माका वैताग इलो या संसाराचो, माका वैताग इलो या संसाराचो. अरे देवा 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 देवा, काय रे माझ्या घराची तराई? घराची दोन दारा उघडी ठेवल्यानी, उडला दार उघडा ठेवल्यानी आणि पाटला दार उघडा ठेवल्यानी. ज्याच्या घराची दोन दारा उघडी त्याचा सगळा उघडा बघा. लागली असाक, लागली असाक, गाठमूठ कंटाळली आहे माझी. तुम्ही हसा, फक्त वासंतीची मजा बघित बसा. देवा शपथ, अहो रोज सोरो खान तुमच्यान, रोज सोरो खान तुमच्यान, कोण म्हणून घरात दिवस काढताल माका सांगा. मी एक म्हणून घरात दिवस काढताय, दुसऱ्या तिसऱ्या असताना कधीच मायरा केला असता, पण मी मायरात कसं जावतोय नाही की ते हात धरून येऊ नाही, लगीन करून घरात येलय आणि उद्या मायरा केलंय तर माझ्या आई बाबाक लोक असतले, वासंती घरात नांदा नाही, वासंती घरात नांदा नाही, इला मायराक. देवा शपथ गाठमूठ कंटाळली, नको तो घरात येऊ झालं. आता बघशात घरात इले काय कसा तुमच्यान घालतले त्या बघशात, मग तुम्ही ठरवतला वासंती मनानं दिवस काढता. अहो तेव्हा मोठा मोठा सांगल्यानी हो, वासू वैदाचा असा मोठा, वासू वैदाचा तसा मोठा, लगीन करून घरात इलय आणि बघताय तर वासू वैदाचा कायच मोठा नाही. कसला संसार करतलास नी कसला काय? अहो घरभरान जाड वागता, घरभरान जाड वागता म्हणून त्या एक सांगल्यानी आणि माका बसयल्यानी. येऊन बघता यांचा दोन पाक्याचा घर, पुढल्या पाक्या खय खय कराड लावल्यानी, पाटल्या पाक्या यांचा गळगळता, ह्यांकाच माहिती नाही. देवा शपथ कंटाळलंय. तेव्हा पुढाऱ्यांनी फसयल्यानी माका, तेव्हा मोठा मोठा सांगल्यानी यांचा, हो तुझ्या घोवाशिवाय आणखी या गावात वासू कोण नाही, एकच तुझो घो वासू. वासू वैद औषध उजळून द्यायचा काम आमच्यांचा, म्हणून यांका वासू वैद म्हणून वळखतो. पण आता काय औषधात दम रवलो नाही, देवा शपथ उजळणार नाही. काय करतलस, गुणच नाही लोकांका, तर लोक तरी काय करतले माका सांगा. कंटाळलंय पण करतलस काय, दिवस काढू काय घो असा तो संसार थाटलाय करू, आज सुधारशील उद्या उद्या सुधारशील म्हणून आपला दिवस काढतोय. किलेस किती करत, लगीन झाला बरीच वर्ष झाली, यांच्या घरात पाळणा हलला नाही. अरे पाळणा हलला नाही म्हणून घेऊन माझ्या राग काढतले दारू खाऊन येऊन, देवा शपथ. तर आता पाळणा हलला नाही का मी काय करूया, बापिया कळाक नको. हा सकाळ संध्याकाळ आपणच बरोबर घेता आणि हलत राहता, तो पाळणा कसा हलतला, कसला संसार करतल ह्यो? माझ्या आता पायार मियाच गुन्हा मारून घेतलं. तुम्ही म्हणशात कसो, अहो लग्नाच्या आधी बरे दोन तीन स्वर्ग इल्ले नाही असं नाही, पण मी माझ्या हातानच मोडून घातलंय. तुम्ही म्हणशात किती आहे, पहिली मोडलंय म्हटलं ह्याच्यापेक्षा दुसरं कोण बरं येतं का बघूया, दुसरी मोडलंय ह्याच्यापेक्षा आणखी कोण बरं येतं का बघूया, असा म्हणता म्हणतो क्षणी या वासू वैद्यांच्या येऊन गळ्यात पडलंय. बघ नशिबान घो खावचो तो ह्यो असो. देवा शपथ खोटा नाही सांगे, गजाल सांगतोय. पहिली आईली स्वर्गात इल्ली, बरं होतो कुमियासारखं, पटकन नाही म्हटलंय.